नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पॅक हाऊस योजना, अनुदान योजना. राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पॅक हाऊससाठी दोन लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. प्रकल्प खर्च चार लाख रुपयाची मर्यादा निश्चित पॅक हाऊससाठी शेतकऱ्यांना दोन लाख रुपये अनुदान या ठिकाणी दिलं जातं. नेमकं पॅक हाऊस म्हणजे काय, शेतकऱ्यांना काय फायदा, अर्ज कसा केला जातो, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आता तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. महाडीबीटी वरती लॉटरी लागलेल्या एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या लॉटरीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पॅक हाऊसची आणि अनुषंगाने देखील बऱ्याच मित-, शेतकरी मित्रांना विचारलं जाते की जातं कागदपत्र काय काय लागणार आहे, ती योजना कशा प्रकारे राबवली जाते, म्हणजेच की आज समजून घेणार आहोत की कशा प्रकारे राब-, राबवली जाते, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एकात्मिक फलोत्पादनाच्या अंतर्गत फळबाग आहे असेल, जसं काही पेरू असेल, जसं केळी असेल, फुलं असतील, बऱ्याच साऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये फलोत्पादनाच्या अंतर्गत कापणीनंतर ही फळं बाजारात जाईल ते काही नुकसान होतं. हे नुकसान मोठ्या प्रमाणात वीस ते चाळीस टक्केपर्यंत होतं. शेतकऱ्यांच्या नुकसान होऊ नये यासाठी जर पॅकिंग झाली तर मार्केटच्या व्यवस्थित जाऊ शकतो, म्हणजेच की नुकसान वाचू शकतो. पॅक हाऊसच्या अंतर्गत सुविधा दिल्या जातात. पॅक हाऊसमध्ये एक पॅक हाऊस आहे ज्यांच्या अंतर्गत म्हणजेच की वजन करण्यासाठी वजन काटा असतो, पॅक करण्यासाठी ग्रेड साहित्य, ट्रॉली असतील, अशा वेगवेगळ्या बाबी अंतर्गत दिल्या जातात. जर त्या मला बांधकामासाठी साधारणपणे दोन लाख रुपये पर्यंतचा खर्च या ठिकाणी दिला जातो. खरेदीचा अंतर्गत एक लाख रुपयाचा पर्यंत खर्च निश्चित केला जातो. जे काही शेतकरी फळबाग धारक शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांसाठी महाडीबीटी वरती या बाबींसाठी खर्च करू शकतात. बाबींसाठी खर्च केलेल्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना यांच्यामध्ये लॉटरी लागलेली असते. यांच्यामध्ये वैयक्तिक शेतकरी असेल किंवा उत्पादक शेतकरी असेल, संस्था असेल, शेतकऱ्यांचा ग्रुप असेल, काही अट अस-, गट असतील तर या देखील बाबींसाठी अर्ज करू शकतात. अर्ज केल्यानंतर लॉटरीमध्ये पात्र झाल्यानंतर आपले नाव फळबाग असतील किंवा फळबागाच्या फळांची पॅकिंग करण्यासाठी पॅक हाऊसचा वापर केला जाऊ शकतो. तुमची कशी लॉटरी लागते, म्हणजेच की लॉटरी लागल्यानंतर सोडल्यानंतर तुम्हाला यांच्यामध्ये एक करारनामा केला जातो, अपलोड करण्यात जातो, तो बंदपत्र मग घ्यावं लागतं, म्हणजेच की स्वयं घोषणापत्र द्यावं लागतं, म्हणजेच की इन्स्टिमेट अपलोड करावं लागतं. यांसाठी एक आराखडा दिला जातो. आराखड्यानुसार तुम्हाला बांधणी करावी लागते. साधारणपणे बांधणीसाठीचा जो खर्च आहे तो तीन लाख रुपये ग्राह्य धरला जातो. यांच्यामध्ये बरेच जण म्हणतात की पत्र्याचा शेड असतं, जसं की आपण पॅक जसं शेतात ठेवलं जातं, परंतु पत्र्याच्या बांधका बांधात जे असतं ते योजनेनुसार आहे, परंतु आर सी सीच्या म्हणजेच की यांच्यावरती स्लॅब टाकायचा असेल तर स्वतः शेतकरी वैयक्तिक खर्च करून सुद्धा एक आर सी सीचा पॅक हाऊस बनवू शकता. अनुदान ही मर्यादा ही दोन लाखापर्यंत असतो, परंतु असते म्हणजेच की मॅपिंग असेल, आराखडा दिला असेल त्यानुसार पॅक हाऊस बनवावं लागतं. पत्र्याच्या ऐवजी तुम्हाला स्लॅब जर टाकायचा असेल तुम्ही स्वयं खर्चाने तो करू शकता. ज्यांच्यामुळे ब्रँड हे म्हणजेच की थोडे मोठे मोठे या ठिकाणी घ्यावे लागणार आहे. म्हणजे की सर्व कागदपत्र तुम्हाला एक एक साथ अपलोड करावे लागणार आहे. पूर्वसंमती दिल्यानंतर पूर्वसंमती जी असते ते बिल चलान अपलोड करायचं आहे. पूर्व पुन्हा पाहणीसाठी पाहणीनंतर ज्या ज्या स्टेजवरती काम असेल किंवा स्टेजनुसार अनुदान पुढे वितरित केलं जातं, जी काही लॉटरी लागणार आहे म्हणजेच की बंदपत्र असतील, इन्स्ट्रुमेंट असतील, आराखडा असेल, सर्व कागदपत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, तुम्ही बघू शकता. नवीन मार्गदर्शन सूचना त्यासुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघणार आहे. म्हणजेच की मोठ्या प्रमाणात विचारणा जात आहे की नेमकं पॅक हाऊससाठी पॅक हाऊस आणखीन इन्स्ट्रुमेंट पॅक्स आलेलं आहे, ते सुसज्ज पॅक्स आहेत का, पॅक्स मोठ्या बजेट म्हणजे तुम्ही तुमच्यासाठी जो इन्स्टिगेट पॅक हाऊस आहे तो पॅक ही बॅब शेतकऱ्यांना अतिशय गरजेची आहे. सहा ते एक बांधकाम म्हणजेच की यांच्या अंतर्गत तुम्हाला फळ असतील, फुलं असतील किंवा तुम्ही इतर काही पॅकिंग त्याच्यामध्ये करू शकतात. यांच्या अंतर्गत दिल्या जातात की अशा प्रकारे फळबागांची आणि फलोत्पादनाची आवश्यक असलेले एक पॅक हाऊस यांच्यामध्ये राबवली जाणारी आहे. पॅक अनुदान जे आहे की यांच्याबद्दल माहिती आहे की घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नवीन जी माहिती भेटेल ते माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात येणारच. धन्यवाद.